शुभप्रिया मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण cafe style thick cold coffee कशी बनवायची ते पाहणार आहोत. अतिशय परफेक्ट रेसिपी आहे, म्हणजे जशी आपण कॅफेमध्ये थिक घट्ट कोल्ड कॉफी पितो परफेक्ट त्या पद्धतीचीच आपली बनवून तयार होणार आहे. तर ती कशी बनवायची हे पाहणारच आहोत, पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून ज्यावेळी मी चॅनलवर नवनवीन रेसिपीज टाकत असते तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल व तुमच्याकडून कुठल्याही प्रकारची रेसिपी मिस होणार नाही. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. थिक कोल्ड कॉफी बनवण्यासाठी इथे मी दूध घेतलेलं आहे. साधारणपणे तीन ग्लास इतकं दूध घेतलेलं आहे आणि हे आपल्याला उकळवून घ्यायचं आहे. दूध जे आहे छान असं उकळलेलं आहे, तुम्ही बघू शकता दुधाला उकळी आलेली आहे. आता गॅस हा पूर्णपणे बारीक आहे आणि ह्याच्यामध्ये आपण साखर घालणार आहोत. आता साखर तुम्हाला कितपत गोड हवं आहे त्या प्रमाणात घालायची आहे. जास्त एकदम गोड पण कोल्ड कॉफी छान नाही लागत. साधारणपणे चार चमचे इतकी मी साखर घातलेली आहे. साखर पूर्णपणे विरघळून द्यायची आहे दुधामध्ये. साखर जी आहे ती पूर्णपणे दुधात विरघळलेली आहे. आता इथे मी एका वाटीमध्ये कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, कारण आपल्याला थिक कोल्ड कॉफी करायची आहे, त्यासाठी इथे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. साधारणपणे हे जे आहे ते दोन चमचे इतकं कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे आणि ह्यामध्ये आपण दूध घालणार आहोत. तर इथे मी थंड दूध वापरते आणि हे दूध घालून ह्याची आपल्याला हे छान असं पेस्ट करून घ्यायचे आहे. बघू शकता ह्याच्यात कुठल्याही प्रकारच्या गुठळ्या राहता कामा नये. तर आपले हे झालेलं आहे. आता हे जे मिश्रण आहे ते आपण ह्या दुधामध्ये घालणार आहोत. आता कॉर्नफ्लॉवर आणि दुधाचं मिश्रण जे आहे ते मी ह्याच्यात घालते आणि घातल्यानंतर सतत हलवत आपल्याला पाच मिनटं शिजवून घ्यायचं आहे. कॉर्नफ्लॉवरचं मिश्रण घातल्यानंतर आपण अजून पाच मिनटं हे छान असं उकळून घेतलेलं आहे आणि तुम्ही हे दूध बघू शकता घट्ट झालेलं आहे, ह्याला थिकनेस आलेला आहे छान असा. आता आपण गॅस बंद करूया आणि हे जे आहे ते दूध जे आहे ते पूर्णपणे रूम टेम्प रूम टेम्परेचरला थंड करून घेऊयात. कॉर्नफ्लॉवरचं मिश्रण घातल्यानंतर आपण अजून पाच मिनटं हे उकळवून घेतलेलं आहे आणि दूध बघू शकता थिक झालेलं आहे. तर अशाच पद्धतीचं आपल्याला हे दूध जे आहे ते हवं आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि गॅस बंद करून हे जे दूध आहे ते आपल्याला रूम टेम्परेचरवर आणायचं आहे. हे थंड करून घेऊयात. कोल्ड कॉफीसाठी जे आपण थिक मिल्क बनवून घेतलं होतं ते मी फ्रीजमध्ये एक दीड तासासाठी थंड करायला ठेवलेलं आहे आणि ते थंड होतंय तोपर्यंत आपण पुढची तयारी करूयात. इथे मी काचेचे ग्लास घेतलेले आहेत अशा पद्धतीचे दोन, तर त्याला आपण थोडंसं डेकोरेट करणार आहोत. तर त्याच्यासाठी माझ्याकडे हे चॉकलेट सिरप आहे, ते आपण ह्या ग्लासला असं साईडून टाकून घेणार आहोत अशा पद्धतीने.
हे बघू शकता, हे असे. आणि असं केल्यावर आपण हा ग्लास जो आहे तो दहा मिनिटासाठी फ्रीजमध्ये ठेवून सेट करून घेऊयात. म्हणजे ते छान सेट झालं की छान असं ते दिसतं. आपण ज्यावेळी ह्याच्यात कॉफी घालू तर ते खूप छान दिसेल. आता हे ग्लास जे आहेत ते मी फ्रीजमध्ये दहा मिनिटासाठी सेट करून घेते. इथे मी एका वाटीमध्ये इन्स्टंट कॉफी घेतलेली आहे. साधारणपणे एक चमचा इतकी, मोठा एक चमचा इतकी इन्स्टंट कॉफी आहे. तुम्ही आपले जे छोटे पाऊच येतात तर ते सुद्धा वापरू शकता. आणि त्यामध्ये आपण आता कोमट पाणी घालणार आहोत. एक दोन ते तीन चमचे इतकंच कोमट पाणी घालायचं आहे. आणि हे अशा पद्धतीने कॉफीचं जे आहे ते आपलं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. हे झालेलं आहे. आता इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, बघू शकता. आणि त्यामध्ये आपण जे थिक मिल्क बनवून घेतलं होतं कोल्ड कॉफीसाठी, हे बघू शकता. हे जे आपण फ्रीजमध्ये ठेवून सेट करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता किती घट्ट झालेलं आहे, हे किती थिक झालेलं आहे. तर हे जे आहे ते सर्व आपण ह्या मिक्सरच्या भांड्यात काढून घेणार आहोत. इथे बघू शकता मी हे काढून घेतलेलं आहे. आता ह्यातच आपण जे कॉफीचं मिश्रण तयार केलं होतं ते सुद्धा घालणार आहोत. तर ह्याच्यात सर्व आपण कॉफीचं मिश्रण घातलेलं आहे. आता आपण हे कॉफीचं अशा पद्धतीने का करून टाकतो, तर आपण जर डायरेक्ट कॉफी पावडर टाकली तर ती व्यवस्थित ब्लेंड होत नाही, व्यवस्थित मिक्स होत नाही. त्यामुळे आपल्याला ही अशा पद्धतीचं कॉफी करून घ्यायची आहे आणि नंतरच वापरायची आहे. आता हे मिक्सरला फिरवून घेते. इथे आपली कोल्ड कॉफी जी आहे ती छान अशी मिक्सरला फिरवून घेतलेली आहे आणि आपली कोल्ड कॉफी तयार आहे. तर आता आपण ग्लास जे तयार केले होते त्याच्यामध्ये काढून घेऊयात. बघू शकता खूप छान अशी घट्टसर अशी ही आपली कोल्ड कॉफी तयार झालेली आहे. थिक कोल्ड कॉफी जी आहे ती तयार आहे, मस्तच. आता ह्याच्यामध्ये तुम्ही गार्निशिंगसाठी सर्वात शेवटी थोडीशी कॉफी पावडर टाकू शकता किंवा खिसलेलं चॉकलेट टाकलं तरीही चालेल. मी इथे फक्त चॉकलेट सिरप हे अशा पद्धतीने टाकून घेणार आहे. डेकोरेशन तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. तर इथे ही आपली मस्त अशी cafe style thick cold coffee जी आहे ती बनवून तयार आहे. तुम्हीही अशा पद्धतीने नक्की बनवून पहा, जबरदस्त होते. अगदी परफेक्ट कॅफेमध्ये आपण ज्या पद्धतीची पितो त्याच पद्धतीची ही कॉफी जी आहे ती बनवून तयार होते.
सरबत बनवण्यासाठी इथे मी एका भांड्यामध्ये पाणी घेत आहे. साधारण दोन ग्लास इतकं मी पाणी घेतलेलं आहे. आणि पाणी घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण लिंबू पिळून घेऊयात. तर एक लिंबू जे आहे ते मी इथे पाण्यामध्ये पिळून घेते. अतिशय झटपट होणारा सरबत आहे आणि मस्त असं उन्हाळ्यामध्ये रिफ्रेशिंग असा हा सरबत बनवून तयार होतो. एक लिंबू मी पिळून घेतलेला आहे. त्यानंतर ह्यातच घालत आहे एक चमचा इतका आल्याचा रस.
सोबतच थोडंसं काळं मीठ घालत आहे. अगदी दोन ते तीन चिमूट इतकं काळं मीठ घातलेलं आहे ह्याच्यामध्ये. आणि सोबतच आपलं साधं मीठ हे थोडंसं एक दोन तीन चिमूट हे घातलेलं आहे. आता आल्याचा रस तुम्हाला नसेल आवडत, नाही घातला तरीही चालेल, काही हरकत नाही. तुम्हाला जर आवडत असेल तर ह्याच्यात पुदिन्याचा रस जरी घातला तरी हा सरबत जो आहे तो खूप छान लागतो. आता अतिशय महत्त्वाचा घटक आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. आपण ह्याच्यामध्ये साखर वापरणार नाही, गूळ वापरणार नाही, मध वापरणार नाही, तर वापरणार काय आहे? तर इथे मी घेतलेली आहे काकवी. आता काकवी ही बऱ्याच जणांना कदाचित माहिती नसेल तर सांगते. काकवी ही जी गूळ तयार होण्याआधीची जी प्रोसेस असते त्याला काकवी बोलतात. म्हणजे ऊसाचा रस काढून तो आटवला जातो आणि गूळ तयार होण्याच्या आधीची प्रोसेस म्हणजे ही काकवी असते. तर ही काकवी चवीला खूप छान लागते, तुम्ही चपातीबरोबर वगैरे खाऊ शकता. अनेक रेसिपीजसुद्धा ह्याच्या केल्या जातात. तर ही काकवी जी आहे ती आपण ह्याच्यामध्ये वापरणार आहोत. अतिशय पौष्टिक असते काकवी, ह्याच्यात भरपूर प्रमाणात आयर्न, कॅल्शियम वगैरे आहे. तर इथे चार ते पाच चमचे इतकी मी काकवी घातलेली आहे. आता तुम्हाला गोड कितपत हवंय त्या प्रमाणात काकवी ही कमी जास्त करू शकता. चवीला म्हणाल तर ही काकवी गुळासारखीच लागते, फक्त लिक्विड स्वरूपात येते. हे मिक्स करून घेऊयात आपण. तर इथे आपला झटपट असा हा सरबत जो आहे तो तयार झालेला आहे. आता आपण हा एका ग्लासमध्ये काढून घेऊयात. तर इथे मी एक ग्लास घेतलेला आहे आणि त्या ग्लासमध्ये घालत आहे सब्जा. तर हा सब्जा जो आहे तो मी अर्ध्या तासापूर्वी भिजत ठेवला होता. सब्जा भिजायला फारसा काही वेळ लागत नाही. एक छोटा चमचा सब्जा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये पाणी घालून हा अर्ध्या तासासाठी भिजत ठेवलेला आहे. अगदी दहा मिनटं जरी ठेवला तरी हा सब्जा व्यवस्थित भिजला जातो. आता हा एक दोन चमचे इतका सब्जा मी ह्या ग्लासमध्ये घालत आहे. आणि सब्जा जो आहे तो आप उन्हाळ्यामध्ये आपल्या शरीरासाठी अतिशय थंड असतो, शरीराला थंडावा देण्याचं काम करतो. तर ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत आपण तयार केलेला सरबत. आणि डेकोरेशनसाठी ते मी लिंबाची स्लाइस लावते. तर इथे हा आपला साखर किंवा गूळ न वापरता मस्त असा रिफ्रेशिंग लिंबू सरबत जो आहे तो बनवून तयार आहे. आपण नेहमीचा लिंबू सरबत करतोच, पण थोडासा वेगळा ह्या पद्धतीने सुद्धा तुम्ही ह्या उन्हाळ्यामध्ये लिंबू सरबत नक्की बनवून पहा. मला खात्री आहे तुम्हालाही आवडेल.
सोलकढी बनवण्यासाठी इथे आपण ओला नारळ घेतलेला आहे. ही एक वाटी ओला नारळ घेतलेला आहे. आता मी इथे छोटे छोटे तुकडे करून घेतले आहेत, तर त्याच्याऐवजी तुम्ही खवणून सुद्धा घेतला तरीही चालेल. आता आपण ह्याच्यामध्ये एक मिरची आणि त्याचबरोबर तीन ते चार लसणाच्या पाकळ्या घालणार आहोत.
आणि आता आपल्याला ह्या नारळाचं दूध काढून घ्यायचं आहे. तर त्यासाठी आपण हे आधी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊयात. इथे खोबरं जे आहे ते आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता ह्यातच आपण पाणी घालणार आहोत. सुरुवातीला मी अर्धा ग्लास इतकं पाणी घालते आणि हे फिरवून पुन्हा आपण ह्याच्यामध्ये अर्धा ग्ला अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे. इथे आपण जे खोबरं घेतलं होतं ते मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. हे बघू शकता अशा पद्धतीने एक पूर्ण ग्लास पाणी घातलं होतं आपण ह्याच्यामध्ये. आता इथे मी एक बाउल घेतलेला आहे आणि त्याच्यावर ही चाळण ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे सर्व जे आहे घालायचं आहे. हे चाळणीमध्ये काढल्यानंतर आपल्याला हे चमच्याने असं ह्याचा सगळा जो दूध आहे ते काढून घ्यायचं आहे. आता मी इथे चाळणीत करते, ह्याच्याऐवजी तुम्ही एखादा पातळ सुती फडकं घेऊन त्याच्याने सुद्धा हे पिळून दूध काढू शकता. इथे बघू शकता खाली हे जे आहे हे आपलं नारळाचं दूध आहे. ह्या नारळातलं पूर्ण दूध निघालं की आपण पुन्हा एकदा हे मिक्सरच्या भांड्यात घालणार आहोत आणि मगाशची जी प्रोसेस होती पाणी घालून पुन्हा एकदा फिरवून ह्याचं दूध काढून घ्यायचं आहे. इथे आपण नारळाचं दूध जे आहे ते व्यवस्थितपणे काढून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. त्याचबरोबर आपण ह्याच्यात साखरसुद्धा घालणार आहोत. मी एक ते दीड चमचा इतकीच साखर घालते, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि हे कोकम आगळ आहे ते घालणार आहे मी. आता ह्याच्या जागी तुमच्याकडे जर कोकम आगळ नसेल तर तुम्ही आमसुलं पाण्यात अर्धी वाटी पाण्यामध्ये भिजत घालून ते सुद्धा वापरू शकता. साधारणपणे एक तीन ते चार चमचे इतकं कोकम आगळ हे मिक्स करून घेऊयात आपण. आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे, पण मला ह्याच्यामध्ये कोकम आगळ थोडं कमी वाटतंय म्हणून मी आणखीन पुन्हा एकदा दोन चमचे घालणार आहे. आपली सोलकढी जी आहे ती जवळजवळ तयार आहे. आता सर्वात शेवटी ह्याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत आणि आता आपण एका ग्लासमध्ये काढून घेऊया. तर इथेही आपली उन्हाळा स्पेशल थंडगार अशी सोलकढी जी आहे ती बनवून तयार आहे. तर तुम्हीही अशा पद्धतीने नक्की बनवून पहा. उन्हाळा आहे, सोलकढी जर तुम्ही घेतलीत तर तुम्हाला उन्हाळ्याचा त्रास होणार नाही, शरीराला थंडावा देणारा आहे आणि त्याचबरोबर पचनासुद्धा मदत करते. त्यामुळे तुम्हीही अशा पद्धतीने एकदा नक्की बनवून पहा. मग बनवल्यावर ती कशी झाली हे मात्र कमेंट करायला विसरू नका. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.